नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण असणार हे काही अद्याप स्पष्ट होत नाही आणि उद्या महायुतीचं पुन्हा सरकार आलं तर त्यांचा मुख्यमंत्री कोण असेल हेही काही लक्षात येत नाही. सगळ्यांनाच मुख्यमंत्री व्हायचं आहे. महायुतीमध्ये devendra fadnavis मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा भाजपच्या कार्यकर्त्यांची आहे, त्यांच्या मतदारांची आहे. मुळात devendra fadnavis मुख्यमंत्रीच होते दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस, त्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. ही सल भाजपच्या मतदारांच्या, देवेंद्र फडणवीसांच्या चाहत्यांच्या मनामध्ये अर्थातच आहे. त्यामुळे devendra fadnavis हेच मुख्यमंत्री पदासाठी योग्य आहेत असं वाटणं अगदी स्वाभाविक आहे. त्याचप्रमाणे अर्थातच एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री म्हणून पुन्हा कायम राहावेत अशी तयारी शिंदे सेनेनं बऱ्यापैकी सुरू केलेली आहे. त्यामुळे हाच चेहरा असणार आहे असं सुरू झालेलं आहे. तिकडे अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना अजित पवार मुख्यमंत्री झाले पाहिजेत असं खूप दिवसांपासून वाटतंय, खूप वर्षांपासून वाटतंय. अजित पवार सातत्यानं ज्या प्रकारची विधानं करतायत त्यातूनही अजित पवारांना आपला एक चेहरा अधोरेखित करायचा आहे असं दिसतं आहे. आणि मुख्य म्हणजे दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला काँग्रेसपेक्षा जास्त जागा मिळवून सुद्धा शरद पवारांनी मुख्यमंत्री पद घेतलं नाही, ही सल अजित पवारांनी वारंवार बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे आपलं मुख्यमंत्री पद चुकलं राहिलं, आता आपल्याला पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं आहे असं अजित पवारांच्या मनात आहे. त्यामुळे तिघही मुख्यमंत्री आहेत असं दिसतंय. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली या दोघांनीही काम केलेलं आहे. एकनाथ शिंदे भाजप शिवसेना सरकारमध्ये मंत्री होते तेव्हा devendra fadnavis मुख्यमंत्री होते आणि पहाटे शपथविधी जेव्हा अजित पवारांनी घेतला देवेंद्र फडणवीसांसोबत तेव्हा devendra fadnavis मुख्यमंत्री आणि अजित पवार उपमुख्यमंत्री. त्यामुळे पण तरी सुद्धा आता मात्र तिघांनाही मुख्यमंत्री व्हायचे वेध लागलेले आहेत असं दिसतंय. इकडे महाविकास आघाडीच्या अनुषंगानं मुख्यमंत्री पदाचा चेहरा आत्ताच घोषित करा असं संजय राऊत म्हणाले आणि uddhav thackeray मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील असं त्यांनी जवळपास सांगितलं, पण त्याला कोणी प्रतिसाद दिलेला दिसत नाहीये. याचं कारण असं आहे, काँग्रेसला एक शक्यता अशी वाटते जी लोकसभा निवडणुकीच्या निकालामुळे अधिक त्यांना वाटू लागलेली आहे, ती अशी की आता मुख्यमंत्री पद हे काँग्रेसला मिळू शकतं, काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळू शकतात आणि त्यामुळे मुख्यमंत्री काँग्रेसचं होईल असं आता काँग्रेसला वाटू लागलेलं आहे. एक राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा, कारण त्यांचा परफॉर्मन्स स्ट्राईक रेट फारच चांगला होता लोकसभा निवडणुकीमध्ये, त्यामुळे कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळतील शरद पवारांच्या आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपद येऊ शकतं असं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना वाटतंय. आणि अर्थातच शरद पवारांना जेव्हा एका मुलाखतीमध्ये कोणीतरी विचारलं की सुप्रिया सुळे या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होतील का, तेव्हा त्यांनी आता आमचं लक्ष ते नाहीये, अर्जुनाप्रमाणे आता आमचं लक्ष एकच आहे, ते म्हणजे माशाचा डोळा.
हे त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता आम्हाला सत्ता हेच आमचं लक्ष आहे आणि सत्तांतर झालं पाहिजे आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे, एवढं आम्हाला करायचं. मुख्यमंत्री कोण हा आता मुद्दाच नाहीये असं म्हटलंय, पण तेव्हा त्यांनी सुप्रिया सुळे मुख्यमंत्री होतील हे नाकारलं पण नाही किंवा अन्य कोणाचं नावही घेतलं नाही. त्यामुळे याचा अर्थ सगळे पर्याय खुले आहेत असं दिसत आहे. आणि हे आपल्याला माहित आहे की उद्धव ठाकरेंचं महत्त्व सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे काँग्रेसलाही माहिती आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसलाही माहिती आहे. मी मागे असं म्हटलं होतं की ज्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या सगळ्या सभा झाल्या त्या सभांमध्ये uddhav thackeray हे प्रमुख नेते असल्याप्रमाणे त्यांचं शेवटचं भाषण व्हायचं प्रत्येक सभेमध्ये शरद पवार असताना सुद्धा. एवढंच नव्हे, महाविकास आघाडीतल्या सगळ्या बाकी पक्षांनी सर्वाधिक जागा या शिवसेनेला दिल्या होत्या, त्यातही कोणी कळकळ केली नाही. शिवसेनेला एकवीस जागा सांगितल्या, त्यांनी लढवल्या, त्यामुळे तो मोठा भाऊ आहे अशा प्रकारचं एकूण वातावरण होतं. आणि महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री uddhav thackeray होते, तर तो सन्मान त्यांना मिळाला सुद्धा. पण तरी सुद्धा uddhav thackeray आता मुख्यमंत्री व्हावेत असं काही कोणाला वाटतंय असं दिसत नाहीये. मी मागे उल्लेख केला होता की शरद पवारांचं जे लोक माझे सांगाती हे जे आत्मचरित्र आहे त्याच्या नव्या आवृत्तीमध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या अनुषंगाने काही आक्षेप व्यक्त केलेले आहेत. याचा अर्थ uddhav thackeray मुख्यमंत्री होणं हे शरद पवारांना आवडेल मानवेल असं दिसत नाहीये. तर मुख्यमंत्री कोण होईल, चेहरा कोण आहे हे कळत नाहीये. महायुतीचा चेहरा कोण आहे हे कळत नाही, महाविकास आघाडीचा चेहरा कोण आहे हे लक्षात येत नाही. पण एक मात्र खरं आहे, आता महाविकास आघाडीनं एक ठरवलेलं आहे की आपला विरोध कोणाला असणार आहे आणि आपलं टार्गेट कोण असणार आहे, that is devendra fadnavis. म्हणजे एकीकडे नरेंद्र मोदी, अमित शहा हे इथे येत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि शरद पवारांच्या बद्दल बोलतायत, आणि शरद पवारांच्या बद्दल बोललेलं आपल्याला खरं म्हणजे त्याचा फटका बसेल, त्याचा आपल्याला फायदा होणार नाही हे आता महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांना कळलेलं आहे. अशी माहिती आहे की अजित पवारांनी सांगितलं अमित शहांना की अजित पवारांनी अमित शहा यांची नुकतीच भेट झाली, ती भेट मात्र काही मास्क वगैरे लावून झाली नाही, आता काही ओळख लपवून भेटण्याची गरज नाहीये. अमित शहांची थेटपणे भेट अजित पवारांनी घेतली आणि तेव्हा अजित पवारांनी असं सांगितलं शरद अमित शहांना, असं समजतंय की तुम्ही शरद पवारांच्या बद्दल काही बोलू नका, तर त्याचा आपल्याला फटका बसतो. devendra fadnavis सुद्धा पुण्यातल्या सभेमध्ये असं म्हणाले, कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये असं म्हणाले की आपल्याला कुठलाही सेल्फ गोल करायचा नाहीये, हिट विकेट व्हायचं नाहीये. त्यामध्ये अर्थातच शरद पवारांबद्दलची टीका म्हणजे सेल्फ गोल आहे, हिट विकेट आहे, हे पण त्यांनी सूचित केलं. त्यामुळे अमित शहा सुद्धा पुढच्या काळामध्ये शरद पवारांबद्दल फार बोलतील असं काही दिसत नाहीये. त्यामुळे त्यांची पंचायत ही झाली आता की नक्की टीका करायची कोणावर. टीका केली उद्धव ठाकरेंबद्दल तरी सुद्धा उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती आहे, टीका केली शरद पवारांबद्दल, शरद पवारांबद्दल सहानुभूती आहे, तर टीका कोणावर करायची हे अद्यापही लक्षात येत नाहीये महायुतीच्या. पण महाविकास आघाडीने मात्र देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करायचं असं ठरवलेलं दिसतंय. कदाचित याचं एक कारण असं असू शकतं की देवेंद्र फडणवीसांनी जे काही सांगितलं की दोन पक्ष फोडून पुन्हा आलो, लोकांना ते फारसं आवडलेलं नाही. तोडफोड करण्याचं राजकारण लोकांना फारसं आवडलेलं नाहीये आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांवर जर टीका केली तर त्याचा आपल्याला फायदा होईल असं बहुधा महाविकास आघाडीला वाटत असावं. devendra fadnavis हा विरोधी पक्षाचा चेहरा झाला तर त्याचा आपल्याला फायदा होईल असं कदाचित महाविकास आघाडीला वाटत असावं. तुम्ही गंमत बघा, म्हणजे उद्धव ठाकरेंनी काल जे भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी थेटपणे, म्हणजे आत्तापर्यंत uddhav thackeray एवढं बोलले, पण uddhav thackeray कधीही uddhav thackeray कधीही देवेंद्र फडणवीसांबद्दल या भाषेमध्ये कधी बोललेले नव्हते. पण यावेळची त्यांची भाषा मात्र अधिक आक्रमक होती. म्हणजे अगदी अरेतुरेवर तू राहशील किंवा मी राहीन हे जे वाक्य आहे, हे वाक्य खरं म्हणजे देवेंद्र फडणवीसांना थेटपणे अंगावर घेणं असं आहे, देवेंद्र फडणवीसांना थेटपणे टार्गेट करणं असं आहे. आतापर्यंत एकतर तू संपशील किंवा मी संपेन, एकदा तू राहशील किंवा मी राहीन असं म्हणणं हे थेटपणे देवेंद्र फडणवीसांना व्यक्तिगतरित्या आव्हान देणं आहे, पर्सनली चॅलेंज करण्यासारखं आहे. आता याचं लॉजिक काय, फायदा तोटा काय, याचा जरा विचार केला पाहिजे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मुळामध्ये खरं म्हणजे भाषेचा स्तर हा सगळ्याच नेत्यांनी सांभाळला पाहिजे. व्यक्तिगत स्तरावर कोणी काही बोलण्याची गरज नाहीये. मी उद्धव ठाकरेंचं हे वाक्य मला अजिबातच आवडलं नाही. ते असं म्हटलं की भाजपमध्ये राजकारणातली सगळी षंढ माणसं आहेत. अशा प्रकारचे शब्दप्रयोग हे खरं म्हणजे कुठल्याच पक्षाने कुठल्याच नेत्यांनी करू नयेत. आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना पूर्वी अशा प्रकारचे खूप शब्द वापरायची, पण आता uddhav thackeray आदित्य ठाकरे एका वेगळ्या प्रकारचं राजकारण करतायत. भाषा आक्रमक असते, पण तरीही एक समतोल असतो, संतुलन असतं, सुसंस्कृत पद्धतीनं दोघेही बोलतात. त्यांनी अशा प्रकारे षंढ माणसं आहेत अशा प्रकारची टीका करणं हे कुठल्याच अर्थाने खरं म्हणजे योग्य नाही. पण आता uddhav thackeray ज्या प्रकारे आक्रमक बोलले, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीसांबद्दल ते व्यक्तिशः म्हणजे केवळ भाजपबद्दल बोलले नाहीत किंवा मोदी शहा यांच्याबद्दल सुद्धा तेवढ्या टोकदारपणे बोलले नाहीत, पण थेटपणे देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल ते जे व्यक्तिगत पातळीवर बोलतायत की तू राहशील किंवा मी राहीन, हे जे बोलतायत, मला असं वाटतं की याचा याचं नक्की लॉजिक काय काय होऊ शकतं. एक तर दरम्यानच्या कालावधीमध्ये अनिल देशमुख जे किंवा गृहमंत्री होते महाविकास आघाडीचे, त्यांनी असा खुलासा केला की uddhav thackeray आदित्य ठाकरे यांना तुरुंगात टाकावं असा माझ्यावर दबाव होता आणि ते मी केलं असतं तर कदाचित माझ्यावर कारवाई झाली नसती, मी तुरुंगात गेलो नसतो, पण ते मी केलं नाही. उद्धव ठाकरेंनी याचा उल्लेख केला की आदित्य ठाकरेंना यांना तुरुंगात पाठवायचं होतं, आदित्यला तुरुंगात घालण्यासाठी या माणसांनी वाटेल ते केलं आणि मग ते पुढे त्यांच्यावर व्यक्तिगतरित्या बरसले. त्याचा फायदा तोटा काय याचे जरा गणित आपण बघूया. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पहिली गोष्ट म्हणजे एक तर काय की राजकारणामध्ये निवडणुकांमध्ये ज्याप्रमाणे आपला एक चेहरा असावा लागतो की कोणाच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवणार, ज्याप्रमाणे लोकसभेची निवडणूक भारतीय जनता पक्षानं दोन हजार चौदाची, दोन हजार एकोणीसची आणि फॉर that matter दोन हजार चोवीसची सुद्धा ही नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर लढवली. आपल्याकडे कुठला चेहरा आहे? ते चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जे अत्यंत मोठं यश, लक्षणीय यश भाजपला मिळालं, त्यामध्ये नरेंद्र मोदींचा चेहरा हा महत्त्वाचा भाग होताच.
पण ज्याप्रमाणे हा चेहरा महत्वाचा असतो त्याप्रमाणे विरोधकांचा पण एक चेहरा तयार करावा लागतो, तयार असावा लागतो. म्हणजे एकीकडे या चेहऱ्याबद्दलचं आकर्षण, गारूड हा एक मुद्दा, आणि दुसरीकडे दुसऱ्या चेहऱ्याबद्दलची नाराजी ही पण असावी लागते, असंतोष पण असावा लागतो की हे नको आहे आपल्याला, हे यांना हाकलून द्यायचंय, यांना घरी पाठवायचं, यांना सत्तेमधून खाली खेचायचंय, असं पण काहीतरी असावं लागतं. दोन हजार चौदाच्या लोक लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींचा चेहरा पुढे आला होता आणि तो चेहरा चाललाच, पण त्यावेळी एक महत्वाचं वातावरण तयार झालेलं असं होतं की आपल्याला काँग्रेस नको आहे, काँग्रेस म्हणजे भ्रष्ट, या प्रकारचं वातावरण तयार झालं होतं. त्याच कालावधीमध्ये अण्णा हजारेंचं आंदोलन, त्याला भयंकर यश मिळालं होतं, देशव्यापी आंदोलन झालं होतं, सब चोर आहे, सगळे भ्रष्ट आहेत, घराणेशाही आहे, काँग्रेसबद्दल अत्यंतिक नाराजी टोकाला गेलेली होती. त्याच कालावधीमध्ये जगभरामध्ये सगळं जे काही अरब स्प्रिंग वगैरे सगळ्या रिव्होल्युशन, फेसबुक क्रांती वगैरे सगळे सुरू होती. जगभर बऱ्यापैकी साधारणपणे वातावरण असं होतं की काहीतरी प्रस्थापित सत्ताधीशांना आव्हान देण्याचं काम सगळीकडे होत होतं, एक वातावरण पेटलेलं होतं. भारतामध्ये सुद्धा काँग्रेस जी काय आहे ती काँग्रेस भ्रष्ट आहे, काँग्रेस घराणेशाहीमुळे पूर्णपणे सगळ्यांच्या संधी हिरावून घेणारी अशा असा तो पक्ष आहे, हे काहीच करू शकत नाहीत, अशा प्रकारची भ्रष्टाचाराची प्रकरणं पुढे येत होती. आणि त्याचवेळी नरेंद्र मोदींसारखा एक चेहरा आलेला होता. तो चेहरा असा होता की मी चहा विकलाय म्हणजे सर्वसामान्य माणसाला रिप्रेझेंट करणारा असा चेहरा होता. सर्वसामान्य माणूस, घराणेशाही नाही, त्यांचे वडील आजोबा पणजोबा काही कुठल्या राजकीय पदावर नव्हते, शिवाय त्या अर्थानं संसार नाही, मूलबाळ नाही, त्यामुळे पुढे हे नाही, त्यामुळे घराणेशाहीचा मुद्दा नाही, हा दुसरा मुद्दा होता. तिसरं म्हणजे गुजरात मॉडेल, ज्या प्रकारे गुजरात मॉडेलचं मार्केटिंग झालं की अशा प्रकारचा विकास आपल्याला करायचा आहे, हे सगळं एक लक्षात, हे खरं खोटं हा मुद्दा वेगळा आहे, पण याच्यामध्ये एकीकडे नरेंद्र मोदींचा चेहरा पुढे येणं आणि काँग्रेसबद्दलची अत्यंत नाराजी, असंतोष, हे दोन्ही तुम्हाला करावं लागतं. केवळ मोदींसारखा चेहरा पुढे येऊन चालत नाही, तुम्हाला कोणाला हटवायचं हा पण चेहरा पुढे यावा लागतो. दोन हजार एकोणीस मध्ये मोदींचा चेहरा बऱ्यापैकी तयार झालेलाच होता, त्याला पुन्हा पुलवामा आणि या सगळ्या गोष्टींचा त्यामध्ये वाटा होताच, पण त्यामध्ये मोदींचं गारूड कायम होतं आणि राहुल गांधी यांना स्वीकारायला लोक तयार नव्हते, त्यामुळे नो राहुल गांधी, ओनली नरेंद्र मोदी अशा दिशेनं लोक गेले. दोन हजार चौदा पेक्षा दोन हजार एकोणीसला अधिक जागा भाजपला मिळाल्या, अधिक यश मिळालं. दोन हजार चोवीस मध्ये मात्र दोन्ही झालं. एकीकडे राहुल गांधी नकोत हा सूर मावळला, राहुल गांधी आत्ता योग्य उमेदवार असू शकतात हे सुरू झालं, राहुल गांधींबद्दलची नाराजी, असंतोष कमी झाला, राहुल गांधी हे एका अर्थानं देशाचे नेते व्हायला पात्र आहेत असं लोकांना वाटू लागलं. एक दुसरीकडे नरेंद्र मोदींचं गारूड आकर्षण कमी झालं, हे दोन्ही झालं आणि त्यामुळे भाजपला अनपेक्षित पद्धतीनं तशा अर्थानं कमी जागा मिळाल्या जे भाजपला अपेक्षित नव्हत्या. चारसो पार वगैरे मुद्दा सोडूनच द्या, बाकी सगळी कारण परंपरा मी सांगत नाही, ते आपण बऱ्याच वेळा बोललोय. पण हा चेहऱ्यांचा मुद्दा लक्षात घ्या की चेहरा असावा लागतो, आमचा चेहरा कोण आणि विरोधामधला चेहरा कोण. शरद पवारांना जे जाणीवपूर्वक टार्गेट करण्याचा प्रयत्न मोदी शहांनी केला, कारण त्यांना असं वाटलं की हे चालू शकेल, हे चालत नाही. हे मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पण लक्षात आलं, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रकर्षानं ठळक झालं, अधोरेखित झालं. आता हा आता प्रश्न असा आहे की चेहरे कोण?
याच्यामध्ये महाविकास आघाडीचं थोडं काम सोपं आहे. त्याचं कारण असं आहे की चेहरा एक जरी नसला तरी सुद्धा आत्ता एका अर्थानं uddhav thackeray, शरद पवार आणि तिकडे राहुल गांधी असे चेहरे बऱ्यापैकी लोकांनी आता मान्य केलेले आहेत. त्या चेहऱ्यांबद्दल आकर्षण आहे, गारूड आहे. लोकसभा निवडणुकीमधून ते जाणवलेलं आहे. आणि आता लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधी ज्या ठोसपणे, आक्रमकपणे बोलतायत, शोषित सर्वसामान्य माणूस, वंचित यांची बाजू घेतायत, भूमिका घेतायत, हे सगळं जर बघितलं तर राहुल गांधींविषयीचं एकूण आकर्षण वाढू लागलेलं आहे. त्याचवेळी शरद पवार आणि uddhav thackeray यांच्याबद्दलची सहानुभूती हे सगळं आहेच, त्यामुळे त्यांना तो फायदा आहे. आणि विरोधी म्हणून अर्थातच त्यांना एक खलनायक किंवा वेगळा एक टार्गेट करणारा चेहरा हवा आहे. त्यांना हे माहिती आहे महाविकास आघाडीला की राज्यामध्ये आता मोदी शहा यांचा मुद्दा फारसा काही चालणार नाही, त्यामुळे त्यांच्यावर विरोध करण्यास सुद्धा फार ऊर्जा खर्च करण्याचं कारण नाही. मुख्य जो मुद्दा आहे, लोकांना काय आवडलेलं नाही, लोकांना तोडफोडीचं राजकारण आवडलेलं नाही, लोकांना पक्ष फोडलं हे आवडलेलं नाही, लोकांना सरकार पाडलं हे आवडलेलं नाहीये. अशा वेळी जो चेहरा आहे तो चेहरा devendra fadnavis हा असू शकतो. त्यामुळे devendra fadnavis, अजित पवार, एकनाथ शिंदे या सगळ्यांवर टीका होईलच, पण devendra fadnavis एक लक्षात घ्या, uddhav ठाकरेंनी आतापर्यंत प्रामुख्याने टीका एकनाथ शिंदेबद्दल केलेली आहे आणि त्या शिंदेबद्दल ते बरेच वेगवेगळी संबोधनं वापरतात, शिंदेसोबत गेलेल्या नेत्यांना किंवा यांना काही काही बाकीचं काही भाषेमध्ये बोलत असतात, हे सगळं आहे. म्हणजे एकीकडे अजित पवार गेल्यानंतर सुद्धा शरद पवार किंवा सुप्रिया सुळे अजित पवारांबद्दल फार आक्रमकपणे बोलत नव्हत्या बोलत नव्हते. आता मात्र दिसतंय असं, म्हणजे ज्या प्रकारे अजित पवार वेषांतर करून गेले आणि अमित शहांना भेटले, त्यानंतर सुप्रिया सुळे ज्या टोकदारपणे बोलल्या, याचा अर्थ तोही टोन त्यांनी आता बदललेला दिसतोय. तर अजित पवारांच्या विरोधामध्ये थेटपणे हे लोक बोलतील असं दिसतंय. इव्हन शरद पवार जे आक्रमकपणे अमित शहांबद्दल बोलले, त्यामुळे आता एकूण सगळ्यांबद्दलच हे बोललं जाईल असं दिसतं आहे. पण आता या सगळ्यामध्ये सुद्धा प्रमुख टार्गेट हे devendra fadnavis असतील असं दिसतंय आणि uddhav ठाकरेंनी आता देवेंद्र फडणवीसांना या रिंगणामध्ये खेचलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांना विरोध करणं हे आपल्याला फायद्याचं ठरेल असा आडाखा कदाचित उद्धव ठाकरेंचा असावा, कारण काय माहिती नाहीये. पण एकूणच देवेंद्र फडणवीसांना त्यांनी ज्या प्रकारे थेटपणे आव्हान दिलेलं आहे की हा हे राहतील किंवा मी राहीन, याचा अर्थ ही लढाई फारच वेगळ्या स्तरावर जाणार आहे. ही स्तराई एका अर्थाने ही लढाई एका अर्थाने व्यक्तिगत स्तरावर पण जाणार आहे. त्यामुळे हा अस्तित्वाचाच प्रश्न आहे. अशा प्रकारे आता उद्धव ठाकरेंनी या सगळ्याला एकूण एक नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे असं मला वाटतं. याचा तोटा होईल का उद्धव ठाकरेंना? uddhav thackeray हे सुसंस्कृत मानले जातात, नेते मानले जातात. त्यांचं ते जरी आक्रमक असते तरी सुद्धा एक सुसंस्कृत नेते आहेत, प्रांजळपणे बोलणारे आहेत. आणि या सगळ्यामुळेच कोरोनाच्या काळात जेव्हा ते फेसबुक लाईव्हवर यायचे आणि अगदी घरगुती पद्धतीनं लोकांशी संवाद करायचे, लोकांना तो अगदी आपल्या घरातला माणूस वाटायचा वगैरे हे आपण अनेकदा बोललेलो आहोत. त्यामुळे त्यांची जी प्रतिमा आहे की घसात आणून ओरडत नाहीत, शिव्यांची लाखोली वाहत नाहीत, पण ठोसपणे आक्रमकपणे बोलतात, सर्वसामान्य माणसाला कळेल असं बोलतात, त्यांचे एकूण सर्वसामान्य माणसांशी सलगी आहे, जमिनीवर पाय आहेत वगैरे वगैरे. अशा वेळी उद्धव ठाकरेंनी जरा जास्त आक्रमक बोलणं याचा किती फायदा होईल हे पण बघितलं पाहिजे. कारण शेवटी एक आहे की तुमच्यावर सहानुभूती तेव्हा सहानुभूती तुमच्याबद्दल असते की तुम तुमच्यावर अन्याय झाला आहे, पण तुम्ही पण विरोधकांच्याच सुरात बोलायला लागलात, विरोधकांच्याच भाषेत बोलायला लागलात तर कदाचित त्याचा वेगळा परिणाम सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे टीका करताना नक्की कुठला स्तर गाठला पाहिजे, किती आक्रमक बोललं पाहिजे, व्यक्तिगत किती बोललं पाहिजे याचा पण विचार करावा लागणारच आहे उद्धव ठाकरेंना सुद्धा. पण दिसतंय असं की आता देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करायचं हे बहुधा ठरवलंय उद्धव ठाकरेंनी, किंबहुना फॉर फॉर that matter महाविकास आघाडीनं सुद्धा. ही लढाई ही केंद्रीय स्तरावर न नेता प्रामुख्याने राज्यातल्या मुद्द्यांवर लढवणं आणि राज्यातल्याच विरोधी नेत्यांना टार्गेट करणं हा कदाचित राजकीय व्यूहरचनेचा सुद्धा भाग असू शकतो असं मला वाटतं. काय होईल बघितलं पाहिजे. मी मागे सांगितलं की devendra fadnavis, एकनाथ शिंदे, अजित पवार हे सुद्धा जोरकसपणे कामाला लागलेले आहेत. आपली प्रतिमा पूर्णपणे पुसून टाकण्यासाठी विकास कामं, गुंतवणूक या अनुषंगाने या तिघांनी आता सरकार म्हणून काम सुरू केलेलं आहे, त्याचा फायदा व्हावा असं त्यांना वाटतं. त्याचप्रमाणे राजकीय व्यूहरचना म्हणून मतांचं विभाजन कसं होईल महाविकास आघाडीच्या हाही प्रयत्न त्यांनी सुरू केलेला आहे. पण यावेळी महाविकास आघाडीने मात्र ज्या प्रकारे नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला आहे, ज्या प्रकारे लक्ष्य केले जात आहे देवेंद्र फडणवीसांना, ही राजकीय व्यूहरचना वेगळी आहे. त्याचा काय फायदा होईल, काय तोटा होईल ते यथावकाश कळेलच. तुमचं काही म्हणणं आहे याच्यावर, काही वेगळा अंदाज आहे? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.